पूर्वीचं मध्य भारताची राजधानी असणारं हे शहर आहे, महाराष्ट्राची उपराजधानी असणारं हे शहर आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज येत ना, हां, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या शहरामध्ये बौद्ध धम्म दीक्षा घेतली ते शहर नागपूर शहर आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना ज्या शहरामध्ये झाली ते शहर नागपूर शहर आहे. आणि मला पॅन्थरच्या मुवमेंटपासून नागपूर आणि विदर्भाने फार मोठी साथ दिलेली आहे. आमची मुवमेंट सर्व विदर्भाच्या कानाकोपऱ्यामध्ये होती, गावागावामध्ये आपल्या पॅन्थरच्या छावण्या होत्या, आताही आहेत. त्यामुळे आज इथं येण्याची संधी मिळाली. एक तर आता ज्या सरकारमध्ये मी आहे ते सरकार पाच वर्ष चालणारं सरकार आहे. हे सरकार पडेल पडेल अशा पद्धतीची अफवा पसरवण्यात येत आहेत, पण सरकारकडे क्लिअर मेजॉरिटी आहे. टू नाईन्टी थ्री सीट्स आमच्याकडे आहेत आणि नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे आमच्यासोबत आहेत आणि उद्याही ते आमच्यासोबत राहणार आहेत. त्यामुळं सरकार पडण्याचा काही प्रश्न अजिबात येत नाही. पूर्वीची सरकार अशी चाललेली आहेत. कोलिशन गव्हर्नमेंटची जी पद्धती आहे किंवा एका पक्षाला बहुमत न मिळाल्यामुळं अनेक पक्ष एकत्रित येऊन आघाड्या स्थापन करण्यात आल्या आणि अनेक पक्षांच्या सहकार्याने सरकार बनली. त्यामध्ये कुठल्या एका सरकार पक्षाला बहुमत नव्हतं तरी ती सरकार चाललेली आहे. कमी जागा मिळाल्या. विदर्भ हा तसा बीजेपीचा बालेकिल्ला होता, एकेकाळी तो काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मला वाटतं दहाच्या दहा जागा पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेसच्या निवडून यायच्या. पण यावेळेला मात्र विदर्भामध्ये आम्हाला ज्या पद्धतीनं <coughs> विजय मिळायला हवा होता तसा विजय विदर्भामध्ये मिळाला नाही, मराठवाड्यामध्ये मिळाला नाही. आणि आमची अपेक्षा अशी होती की आम्हाला चाळीसपर्यंत जागा मिळतील आमच्या महायुतीला, पण संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये संविधान बदलणार अशी चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली. आंबेडकराईट लोकांची संख्या देशाच्या अनेक राज्यामध्ये आहे, सर्वच राज्यामध्ये आहे, पण महाराष्ट्रातला जो आंबेडकरवादी आहे तो अत्यंत सक्षम आंबेडकरवादी आहे. तो बुद्धिस्टही आहे, दलितही आहे.
आणि चळवळीचं ज्ञान असणाराही तो आहे. पण ज्या नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे, ज्या नरेंद्र मोदी यांनी सव्वीस नोव्हेंबरचा दिवस संविधान दिवस म्हणून पाळण्याचे आदेश ते चौदाला प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी काढले. दोन दिवसांचं स्पेशल अधिवेशन घेतलं. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या छब्बीस अलीपूर रोडला एक सुंदर असं स्मारक बनवलं. डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन काँग्रेसच्या काळामध्ये स्थापन करण्यात आलं आलं होतं, पण अनेक वर्ष त्या ठिकाणी फक्त ऑफिसच होतं. पण नरेंद्र मोदी आल्याबरोबर जवळजवळ साडेतीनशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. लंडनमध्ये एक्केचाळीस कोटीला घर विकत घेऊन त्याचं स्मारक बनवण्यात आलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा माननीय नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये झाला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, मी सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आता इंदू मिलचं जे काम आहे ते जोरदारपणे चालू आहे आणि इंदू मिलचं कामाला जवळजवळ बाराशे तेराशे कोटी रुपये खर्च येणार आहे. त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा साडेतीनशे फुटाचा आणि शंभर फुटाचं फाउंडेशन असा देशातला दोन नंबरचा पुतळा पुतळा उंचीमध्ये राहणार आहे आणि हे स्मारक अत्यंत अद्ययावत होणार आहे, अत्यंत सुंदर असं स्मारक त्या ठिकाणी होणार आहे. तर ही सगळी कामं जी आहेत ती कामं नरेंद्र मोदींच्या काळामध्ये झालेली आहेत. असं असताना नरेंद्र मोदी कधी संविधान बदलू शकत नाहीत. नरेंद्र मोदीजीच काय, परंतु कुणीही संविधान बदलू शकत नाही. पण या वेळेला विरोधकांना मात्र त्याच्यामध्ये यश मिळालं. हे संविधान बदलतील, यांच्या चारशे जागा आल्या तर हे संविधान बदलतील, देशामध्ये हुकुमशाही येईल, अशा पद्धतीची चर्चा करण्यात आली. माननीय मल्लिकार्जुन खरगे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यांना अध्यक्ष तर बनवलं, पण कर्नाटकमध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री बनवण्याची संधी आली त्यावेळेला कधी त्यांना मुख्यमंत्री बनवलं नाही. आणि मल्लिकार्जुन खरगे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे काँग्रेसचे नेते आहेत, होते, आताही आहेत. तरी काश्मीरमध्ये गेले, जम्मू काश्मीरमध्ये, आणि म्हणाले की जर वीस जागा कमी आल्या असत्या तर सगळे नेते आतमध्ये असते. म्हणजे जर यांचं सरकार आलं असतं, जर इंडिया आघाडीचं सरकार आलं असतं तर सगळे भाजपचे आणि सगळे एन डी एचे नेते सगळे आतमध्ये असते.
पण मला काय ते आतमध्ये टाकू शकत नव्हते, म्हणजे मला आतमध्ये टाकण्याचा विषय येणार नाही, पण ते असं म्हणाले की सगळे आतमध्ये असते. तर त्यांना एवढाच प्रश्न विचारायचा आहे की आता मोदींचं सरकार आलेलं आहे, आपण अजूनही बाहेरच आहात, राहुल गांधी बाहेरच आहेत, सोनिया गांधी बाहेरच आहेत, सगळे नेते बाहेरच आहेत. म्हणजे आम्ही सत्तेवर आलो तर नाही, ते सत्तेवर आले तर आम्ही सगळे जेलमध्ये असतो असं त्यांचं म्हणणं होतं. पण आम्ही सत्तेवर आलो तरी आपण जेलमध्ये नाही. तर म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीनं प्रचार करून, खोटा प्रचार करून आरक्षण जाणार आहे, संविधान बदलणार आहे, त्यामुळे त्यांना जागा मिळाल्या. तर आता एक तर आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझं म्हणणं असं आहे की रिपब्लिकन पक्षाला एक दहा बारा जागा द्याव्यात. दलित मतं जी आहेत, आंबेडकरी मतं जी आहेत, ती मतं जरी थोडी फुटी काही गटागटामध्ये असली तरी माझ्या पक्षासोबत मतदारांची संख्या मोठी आहे. माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या बहुजन विकास आपल्या वंचित बहुजन आघाडीला जसं यश मिळायला पाहिजे तसं मिळत नाही आहे. स्वतःच्या बळावर सगळ्या जागा लढूनही त्यांना आपल्या पक्षाला मान्यता मिळवता आलेली नाही अजून. पण आम्ही ज्यावेळी एकत्र होतो त्यावेळेला दोन हजार शहाण्णवमध्ये आम्ही अकरा जागा लढलो आणि आमच्या पक्षाला मान्यता मिळाली. त्यावेळेला चार टक्के मताला मान्यता मिळण्याचा नियम होता, आता सहा टक्केचा नियम आहे. आणि आता माझा पक्ष जो आहे तो नागालँडमध्ये माझा पक्ष रेकग्नाइज आहे, दोन आमदार तिथं आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाच्या उमेदवाराला लोकसभेमध्ये सतरा टक्के मतं मिळालेली आहेत, तिथं माझा पक्ष रेकग्नाइज झालेला आहे. आता दोन राज्यामध्ये जर मान्यता मिळाली, महाराष्ट्रामध्ये जर आमचे दोन खासदार निवडून आले आणि बारा तेरा जागा जर विधानसभेच्या निवडून आल्या तर महाराष्ट्रामध्ये आमचा पक्ष रेकग्नाइज होऊ शकतो. पण तेवढ्या जागा आम्हाला मिळ लोकसभेच्या दोन जागा मिळणं काय फार अडचणीचं नव्हतं. आम्ही लोकसभेला दोन जागा मागितल्या होत्या आर पी आयने, पण त्या काही मिळाल्या नाही. पण आता विधानसभेला तरी आम्हाला दहा बारा जागा द्याव्यात. त्यामधल्या विदर्भमधल्या विदर्भामधल्या एक तर तीन एक तरी जागा आम्हाला द्याव्यात, कारण विदर्भामध्ये दलित, बुद्धिस्ट, आंबेडकराईट लोकांची मतदारांची संख्या मोठी आहे. त्यामुळं विदर्भामध्ये आम्ही आता उत्तर नागपूर आहे किंवा उमरेड आहे, त्यानंतर आपला उमरखेड आहे यवतमाळ जिल्ह्यामधला, वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम आहे, असे एक तीन चार जागा आम्ही मागतो. आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही एक अठरा जागांची यादी तयार केलेली आहे आणि ती चंद्रकांत बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार यांना आमची यादी या दोन तीन दिवसात आम्ही देणार आहोत. आणि त्याच्यातले आम्हाला दहा बारा जागा द्याव्यात आमची आमची मागणी आहे. आणि आम्हाला बी जे पीच्या कोट्यामध्ये समजू नये, बी जे पीच्या कोट्यात तर आम्ही आहोतच, पण तिन्ही पक्षांनी आम्हाला चार चार जागा द्याव्यात. त्यांच्या कोट्यामधल्या चार चार जागा तिन्ही पक्षांनी दिल्या तर बारा जागा आम्हाला मिळतील आणि आम्ही आमच्या सिम्बॉलवर लढणार आहोत. मागच्या वेळेला देवेंद्रजीची इच्छा अत्यंत चांगली होती, त्यांनी पाच जागा आम्हाला दिल्या, पण ते पाचही ठिकाणी कमळावरती उमेदवार लढले आणि उमेदवारी सगळे ते त्यांचेच होते. तर यावेळेला थोडंसं देवेंद्र फडणवीस हे अनुभवी नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती पाच वर्षे राहिलेले आहेत आणि सर्व समाजाला घेऊन जाण्याची त्यांची भूमिका सातत्यानं राहिलेली आहे. मित्र आहेत आणि त्यांनी आम्हाला सुरुवातीला आर पी आयला मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊ अशी असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं होतं, पण विस्तार झाला नाही, त्यामुळं काय यावेळेला तर काय मंत्रिपद मिळालं नाही. पण पुढच्या वेळेला सरकार येईल त्यावेळेला एक दोन मंत्रिपद आम्हाला द्यावीत अशी आमची मागणी आहे. आणि आता महामंडळाचं वाटप होतंय, त्यामध्ये महात्मा फुले विकास महामंडळ आहे आणि एखादं महामंडळ आहे, अशा दोन महामंडळाची तरी चेअरमनपद आम्हाला मिळावीत अशी आमची मागणी आहे. तसं एक पत्र आम्ही त्यांना देणार आहोत. आता अनेक लोकांच्या नेमणुका होत आहेत आणि नेमणुका यासाठी आम्ही करतो आहोत की नंतर आमचं सरकार येणार आहे. जरी विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी त्यांना लोकसभेला जे यश मिळालं त्याच्या फिफ्टी पर्सेंट कमी यश यावेळेला मिळेल, कारण यावेळेला संविधानाचा मुद्दा चालणार नाही आहे. आणि यावेळेला आम्ही तिघे पक्ष आणि आमचा आर पी आय जो आहे, रिपब्लिकन पक्ष जो आहे, तर आम्ही सगळे एकत्रितपणे एक चांगल्या पद्धतीची प्रचार यंत्रणा उभी करतो आहोत. दलित समाजामध्ये जो गैरसमज झालेला आहे तो दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे की बाबा आम्ही संविधान बदलणार कसे, संविधान बदलतं कुणी बदलू शकत नाही, मोदीजी तर बदलू शकत नाही, पण कुणी संविधान बदलू शकत नाही, आरक्षण कुणी काढू शकत नाही.
आणि आरक्षण काढलं तर राहुल गांधी काढू शकतात, इतर कोणी काढू शकत नाही. पण राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की आमची सत्ता आल्यानंतर, वेळ आल्यानंतर आम्ही आरक्षण खत्म करू, अशी अत्यंत चुकीची भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि संविधानाला छेद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या संविधानाने बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे त्या संविधानाला बदलण्याचीच भावना त्याच्या पाठीमागे नरेंद्र मोदींची नव्हे तर राहुल गांधींची आहे. आणि भारताच्या बाहेर जाऊन राहुल गांधी उलटसुलट बोलत असतात. त्यामुळे माझी सरकारकडे मागणी आहे की राहुल गांधींचा पासपोर्ट जो आहे तो कॅन्सल करावा किंवा त्यांच्याकडून थोडंसं आश्वासन घ्यावं की मी भारताच्या बाहेर गेलो की देशाच्या विरुद्ध बोलणार नाही. देशाच्या बाहेर जाऊन देशाची लोकशाही धोक्यात आहे म्हणायचं आणि मग तुम्हाला आता विरोधी पक्ष नेते कसं मिळालं? नव्याण्णव जागा तुमच्या कशा निवडून आल्या? दोनशे चौतीस जागा तुम्हाला अरबी एवढ्या कशा निवडून आल्या? लोकशाही जर धोक्यातच आहे तर अशा पद्धतीनं चर्चा करून एक लोकतंत्र हे धोक्यात आणतील, हे करतील. या देशात कधीच हुकुमशाही होऊ शकत नाही. या देशात बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे अत्यंत मजबूत संविधान आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हा प्रचार यावेळेला चालणार नाही. उलट राहुल गांधींनी जी भूमिका मांडलेली आहे त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आंदोलन झालेलं आहे. राहुल गांधींच्या स्टेटमेंटचा निषेध केलेला आहे. परंतु राहुल गांधींच्या संबंधामध्ये काहीतरी चुकीच्या पद्धतीनं त्यांची जीभ छाटली पाहिजे, त्यांना चटके दिले पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका मांडणं हे योग्य नाही आहे. असं मला वाटतं की त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याचा विरोध करण्याचा आपणाला अधिकार आहे, पण अशा पद्धतीनं एखाद्या नेत्याच्या संबंधामध्ये बोलणं बरोबर नाही आणि एकदम चुकीच्या दिशेनं पुढं जात आहे की एकदम उकाळ्या पाकाळ्या किंवा आरोप प्रत्यारोपांनी सगळं राजकारण एकदम बरबडलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी विकासाच्या दिशेनं पुढं जायला पाहिजे आणि या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. माझी पक्षाची बांधणी देशभरामध्ये सुरू आहे आणि देशामध्ये कुठलाही एक प्रांत असा नाही की त्या ठिकाणी आर पी आय नाही. अंदमान निकोबारमध्ये, लक्षद्वीपमध्ये, दादरा नगर हवेलीमध्ये, दीव दमनमध्ये आणि बाकीच्या सर्व राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या माझ्या गटाच्या शाखा आहेत. त्यामुळं पक्षाची बांधणी करण्याकडे माझं पूर्णपणे लक्ष आहे आणि सर्व जाती जमातींना न्याय देण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. बाकी विचारा.
तीन तारखेचं आपलं
तीन ऑक्टोबर.
हां हां तीन ऑक्टोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो स्थापना दिवस आहे, तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला स्थापन झालेल्या रिपब्लिकन पक्षाचा कितवा कितवा लिहिलं कितवा लिहिलं नाही का?
सत्तावन्न.
कितवा कितवा
साठ, अडुसष्ट.
हां हां सदुसष्टवा असेल.
अडुसष्ट.
हां हां सिक्स्टी सेवन्थ जो स्थापना दिवस आहे तो तीन ऑक्टोबरला सातारा या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातले प्रमुख कार्यकर्ते त्या ठिकाणी येणार आहेत आणि प्रत्येक वर्षाला आर पी आयच्या वतीनं हा स्थापना दिवस साजरा करण्यात येतो. दुसऱ्या कुठल्याही गटाकडून हा स्थाप हा दिवस साजरा करण्यात येत नाही. त्यामुळे मूळ जो रिपब्लिकन पक्ष आहे तोच मी आणि माझे सहकारी आम्ही चालवत आहोत आणि म्हणूनच प्रत्येक वर्षाला आम्ही हा संविधान दिवस चा कार्यक्रम आम्ही घेत असतो.
अजित पवार म्हणतात मला सत्ताच पाहिजे, भाजपमध्ये आम्ही एकशे आठ सातच्या खाली उतरणार नाही, असं त्याच्यात वाद सुरू असताना तुम्हाला या.
सगळ्या पक्षांच्या मागण्या तर आहेतच आहेत, पण आता मी काय तशा.